मुंबई नाका तसेच अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीतून मागील महिन्यात दुचाकी चोरीच्या घटना घडल्या आहेत. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरच्या चोरीच्या दुचाकींचा शोध सुरू असताना अंबडच्या गुन्हे शोध पथकाचे कर्मचारी समाधान शिंदे, अनिल गाढवे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार संशयित अंबड लिंक रोड येथील केवळ पार्क परिसरात असल्याची माहिती मिळाली होती. यानुसार पोलिसांनी सापळा रचून हाशिम हारून खान आणि साहिल गुलशन पठाण तसेच शाहरुख रेहमतुल्ला खान या तीन संशयितांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून पंच्याहत्तर हजार रुपये किमतीच्या दुचाक्या पोलिसांनी जप्त केल्या आहेत.
दिनांक तेरा दोन चोवीस रोजी अंबड पोलीस स्टेशन हद्दीतून एक मोटरसायकल एम एच पंधरा जे के बहात्तर त्र्याहत्तर बहात्तर त्रेचाळीस ही कोणीतरी चोरून नेली होती. त्याबाबत पोलीस स्टेशनला तक्रार दाखल होती. सदर मोटरसायकलचा शोध घेण्यासाठी माननीय पो सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शेखर देशमुख तसंच D C P madam Monika Raut यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही शोध घेत होतो. आम्ही आमच्या डी बी टीमला सांगितलं होतं, त्याप्रमाणे डी बी टीमचे अंमलदार समाधान शिंदे आणि अनिल गाडवे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरची गाडी ही हारून हाशिम हारून खान राहणार कब्रस्तानच्या मागे अंबड लिंक रोड, साहिल गुलशन पठाण राहणार साईबाबा मंदिराच्या बाजूला पाथर्डी फाटा आणि शाहरुख रहमतुल्ला खान राहणार विजयनगर सिडको ह्या तिघांनी मिळून चोरली असल्याबाबत माहिती मिळाली. म्हणून त्या तिघांना विश्वासात घेऊन पोलीस स्टेशनला आणून त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी ही गाडी तर काढून दिलीच, पण त्याचबरोबर त्यांनी मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या हद्दीतून चोरलेली मुंबई नाका पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर चौदा अब्लिक चोवीस कलम तीनशे एकोणऐंशी I P C मधील सुझुकी कंपनीची एक्सेस मोटरसायकल एम एच पंधरा एफ एस एकोणचाळीस एकोणतीस ही पण चोरल्याबाबत कबुली देऊन ती पण मोटरसायकल त्यांच्याकडून रिकवर करण्यात आली. दोन्ही मोटरसायकल त्यांच्याकडून रिकवर करण्यात आलेल्या आहेत. अजून चौकशी करून त्यांनी अजून काही मोटरसायकली चोरल्या आहेत का याबाबत त्यांच्याकडे चौकशी करीत आहोत.
सर, या मोटरसायकली कुठून रिकवर केल्यात आपण?
या मोटरसायकली दोघंही त्यांच्या घरूनच रिकवर झालेले आहेत.
आरोपींच्या घरून. आरोपी ह्या मोटरसायकल वापरत होते का?
आरोपींच्या घरून कदाचित वापरत होते, त्यांनी बाजूला लावून ठेवत आहे. मोटरसायकल चालू अवस्थेतल्या आहेत.
आणि ते न- अंबड पोलीस स्टेशनच्या एका गुन्ह्यात पाहिजे आरोपी होते. त्यांचा आम्ही शोध घेत होतो तेव्हा ही सगळी माहिती मिळालेली आहे.
पोलीस निरीक्षक किरण रौंदळे यांच्या मार्गदर्शनाखाली पवन परदेशी, किरण गायकवाड, सचिन करंजे, समाधान शिंदे, तुषार मते, कुणाल राठोड, योगेश शिरसाट, घनश्याम भोळे, सागर जाधव आदींनी ही कारवाई केली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.